तालुका कोरेगाव माझं गाव आहे आम्ही इथं गेल्या वेळेस उपासनाला आलो होतो सत्तावीस तारखेला तरी त्या दिवशी मेत्रे साहेबांना म्हणले तुम्ही पण सगळेजण आला होता आम्ही एखादी चार दिवस त्यांनी वेळ दिले त्याला हे केलो त्यांचं लेटर पॅड आहे इथं लेटर पॅड आहे सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कळून येते की दोन हजार तेवीस चोवीस गळित हंगामातील थकीत ऊस बिल सत्तावीसशे रुपये प्रतिटनाने तीन आठ दोन हजार पर्यंत संबंधित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात का केले नाही मैत्री साहेबांना आम्ही एवढं ना शंभर किलोमीटर येतोय थोडी तरी कळ पाहिजे ही पाहिजे आज दहा महिने ते अकरा महिने झालं ऊस जाऊन आणि बारा महिने ऊस लावले म्हणजे बावीसाव्या तेव्हा जर महिन्यात जर शेतकऱ्याच्या हातात पैसे येत असले तर शेतकऱ्याचं साखर कसं खरेदी करावं आणि चा कसं कसं खरेदी करावं विचार केला पाहिजे म्हणून इथं आज काँग्रेस भवनच्या इथे येऊन उपोषण करायला कारण त्यांनी काँग्रेसचे आहेत आणि काँग्रेस भवन हे आम्ही सत्तर वर्ष काँग्रेसला कौंग, निवडून दिलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला इथं अधिकार आहे की आम्ही इथं उपोषण करायचा अधिकार आहे त्याच्यामुळे इथे येऊन आम्ही उपोषण करायला दुसरी गोष्ट आम्हाला पैसे पडल्याशिवाय आम्ही इथून उठत नाही तुम्ही काहीही करा काय करायचे ते करा, करा जेलमध्ये घाला गोळ्या घाला सगळेजण गोळ्या घालून आमच्याकडे लक्ष देऊन त्यांनी काय ते आमचा सॉल्व करावा आम्हाला कुठे राजकारण करायचं नाही कुणाच्या संबंधात नाही मी स्वतः मेत्रे वेळेस बोललो होतो तुम्ही विचारा वाटलं तर आम्ही तुम्ही त्यांनी म्हणले की राजकारणासाठी तुम्ही असं करलो आम्ही असले राजकारण नाही प्रत्येकापास स्वीप आहे का आहे आमचं बिल द्या तुमच्या राजकारणाला आम्ही मतदान म्हणजे आ... मतदान करू निवडणुकीला आम्ही प्रतिसाद देण्यासाठी आम्ही त्यांना येणारो आम्ही असं एवढ्यापर्यंत म्हणलो आमची खरंच यातना आहे जेवढे इथं शेतकरी आलेले आहेत तेवढे शेतकऱ्याचं बिल टाका आम्ही इथून लगेच तालुका उमरगा जिल्हा तुमचं नाव सांगा माझं नाव जाधव विजय किसन तालुका उमरगा जिल्हा धाराशिव आम्ही एक्क्र वाट येऊन क्रुझर गाडी करून आलेलो आहोत चौदा शेतकरी जवळपास आम्ही गाडीमध्ये आहेत तरी आमच्या मागे पण आम्ही सत्तावीस तारखेला आलो होतो त्यांच्या मैत्री साहेबांच्या घरासमोर आम्ही उपोषण केलं होतं त्यांनी आम्हाला तारीख दिली अगोदर सांगितली पंधरा तारीख त्यानंतर आम्ही ठाम राहिल्यानंतर त्यांनी म्हणले की तुम्हाला तीन तारखेपर्यंत आम्ही कसल्याही परिस्थितीत पैसे देऊ तीन तारीख उलटून गेली आठ तारीख उलटून गेली दुसरी तीन येऊन गेली पण त्यांची काही पैसे देण्याची तयारी नाही आहे त्यामुळं आम्ही लास्टची स्टेप म्हणून आम्ही हे आजचं उपोषण आम्हाला उपोषण आहे आमचा इथे जीव गेला तरी चालेल पण आम्ही आजचं उपोषण सोडणार नाही इथे हे साखळी उपोषण आहे इथे तीन शेतकरी आमच्या शेतकरी संघटनेचे ठाम राहतील व त्यानंतर त्यांना पाठिंबा म्हणून प्रत्येकाचे शेतकरी दोनशे शेतकरी रोज त्यांच्या पाठीमागे उभे राहतील असं हे पूर्ण बिल आमच्या खात्यावर पडल्याशिवाय आम्ही तर मागे हटणार नाही मेत्रेसाहेबांना आम्ही विनंती केली होती त्यांना परत वेळ पण दिली आम्ही आम्ही असं नाही की आल्याबरोबर आम्ही मागच्या सत्तावीस तारखेला की आम्हाला लगेच पैसे द्या म्हणून आम्ही ठाम राहिलो नाहीत त्यांना दीड महिन्याचा कालावधी देऊनसुद्धा त्यांनी पैसे आमचे दिले नाहीत त्यामुळं आमची मला तरी वाटतं की शेतकऱ्यांची चूक नाही आहे आज इथे ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे मातार व्यक्ती हे इथं काय त्यांचं इथं काय रोखलं आहे का या सोलापूरमध्ये आम्ही दीडशे दे किलोमीटरवरनं प्रवास करून आम्ही इथं आलो सो खर्चाने ही तिसरी ते चौथी ट्रिप आहे आमची येण्याची काय गरज आहे शेतकऱ्याचे कामं धंदे एका माणसाचे आज एका गाडीचं आज कमीत कमी नाही तर पाच ते दहा हजार रुपये खर्च आहे उद्दिष्ट काय तुमचं कारण ते काँग्रेसचे हे नेतृत्व त्यांच्याकडे आहे काँग्रेसची भविष्य काळामध्ये काँग्रेस त्यांना काहीतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करेल आम्हाला वाटतं कारण काँग्रेस भवनामुळे उभारल्यानंतर काँग्रेस स्वतः त्यांना जाब विचारेल की इथे शेतकरी का आलेत ते म्हणतात ना तोंड दाबल्यानंतरच नाग उघडतं किंवा नाग दाबल्यानंतर ना तोंड उघडतं तसे या परिस्थितीचे उपोषण आहे तानाजी शंकर आगलावी राहणारे तालुका उमरगा जिल्हा तिथून आम्ही आलो आता आमची तिसरी फेरी आहे बिल आलं थोडं आलं आमचे तेवढं ऊस गेलं शंभर टन त्याच्या आणि बिल आलं काही लोकांचं ऊस जाऊन बी एक बी रुपये आले एक रुपयाच येत नाही काय लोक साखर कारखाना माताशुरी साखर कारखाना मैस्त्री साहेब माताश्रीचा ऑफिस आहे का ऑफिस नाही आम्ही भवनला आलोय आम्ही भवनला आलोय उपचन मानलोय आणि आमची नाय गोवा लागत काय काय आश्वासन दिल्या दिल्यामुळे आता एक बी रुपये नाही काय लोकांना आलं मग सरसामान पैसे पडावं हे आमचं म्हणणं आहे किती पैसे अडकले अजून माझे एक लाख तीस रुपये अडकले सगळे सगळ्यांचे पैसे अडकले हा सगळ्यांचे पैसे अडकले